Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशानं उपायुक्त मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्व प्रभागाचे अधिकारी राजाराम जाधव, पश्चिम विभाग अधिकारी यांच्या उपस्थितीत जुने नाशिक परिसरातील फुले मार्केट, दूध बाजार, भद्रकाली धान्य market, Kanade Maruti lane, main road market या परिसरात अतिक्रमण निर्मूलनाची धडक कारवाई सुरू असून या ठिकाणी टपरीधारक आणि दुकानाबाहेरील अतिक्रमण काढण्याच्या सूचना देऊन अतिक्रमण काढण्यात येत आहे. मात्र नियमांचं पालन न केल्यास मनपा प्रशासन कडक कारवाई करण्याच्या तयारीत आहे. त्याचप्रमाणे दुकानदारांकडून रस्त्यावर होणाऱ्या कचऱ्यामुळे नागरिकांना त्रास होतोय. तसंच पादचारी आणि वाहन चालकांना देखील रस्त्यावरून वावरण्यास प्रचंड त्रास होत असल्यानं ही कारवाई सुरू करण्यात आली असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
नाशिक महापालिकेतर्फे आपण अतिक्रमणचा मोठा ड्राईव्ह तर चालू केलेलाच आहे. त्याचाच एक भाग म्हणून माननीय आयुक्त करंजकर साहेब तसेच अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या सूचनेनुसार मी मनपा उपायुक्त मयूर पाटील तसेच आमचे पूर्ण टीम, विभागीय अधिकारी पश्चिमचे तुषार आयर साहेब आणि पूर्वचे राजाराम जाधव साहेब यांच्या अंडर आम्ही पूर्ण टीम घेऊन आता इथे मेन रोड कार पिंजून काढलेला आहे. त्यांना सूचनाही दिल्या. हॉकर जरी काही काही असले तरी त्यांनी शिस्तीत राहिलं तरच त्यांचा विचार केला जाणार आहे. अनधिकृत कुठेही रस्त्यावर जर फेरीवाले बसले त्यांच्यावर कारवाई चालूच आहे. पुढचा एक भाग म्हणून काल आम्ही भद्रकाली एरिया, दूध बाजार, महात्मा फुले मंडई इथे पण येऊन गेलो आणि तिथे सुद्धा सूचना केल्या, परंतु बऱ्याच वेळा सूचना देऊन ऐकत नाही, मग त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलावा लागतो. म्हणून आज आम्ही काही ठिकाणी कारवाई केल्या आणि सगळ्यांना स्वच्छता पाळायची सूचना. या उपरी आमचं असं म्हणणं राहील, ज्या आस्थापना त्यांच्या खूप कचरा रस्त्यावरही फेकताय त्यांना आपण जागेवर 10,000 रुपये दंडसुद्धा करणार आहोत. आणि लोकंसुद्धा नागरिक जे इथे दूध आपले जे फिश मार्केट आहे महात्मा फुलेचे इथं महात्मा फुले फिश मंडई आपली जी आहे मंडई, त्याच्या बाजूला जे मछली मार्केट आहे तिथे आपण बघतोय लोक बाहेरचे येऊन तिथे उकिरडा फेकून जात आहे. नागरिकांचं आरोग्य, तिथे शाळासुद्धा आहे, शाळेच्या बाजूलासुद्धा अतिशय चिंताजनक अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांना सक्त वॉर्निंग दिली आहे. आमच्या आरोग्य विभागालाही सूचना दिलेल्या आहे. डासांच्या आळ्या पण काही ठिकाणी ब्लॅक स्पॉट आढळून आलेले, पण यालासुद्धा इथले नागरिक आणि दुकानदार हे जबाबदार आहे. त्याच्या पहिले कारवाईचा बडगा आम्ही त्यांच्यावर उचलो आणि अतिक्रमणचा आतासुद्धा सर्व दुकानदारांना आम्ही सूचनाही देतोय. काही हॉकर्सही असतील की शिस्तीत नाही राहिलं तर तुम्ही हॉकर्स असा किंवा काही, पण शिस्त जर मोडून कराल तर मग तुमच्यावर आम्ही कारवाई करूच. मग अशा वेळेस जर तुमच्या गाड्या किंवा माल उचलला गेला तर मग याला मग पालिका मग जबाबदार राहणार नाही, कारण हा रस्ता पहिले आहे, रस्त्यावर येणं जाणं लोकांना वाहतुकीचा मार्ग सोपा पाहिजे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना कळकळीचे आवाहन करतो, सगळ्या दुकानदारांनी हॉकर्सनी सहकार्य करावं, सर्व संघटनांनी, आणि जेणेकरून आपापला परिसर प्रत्येक दुकानदाराने स्वच्छ ठेवा अशी मी नाशिक महापालिकेच्या वतीने सर्वांना विनंती करतो. अन्यथा कारवाई होणारच 100%.
तरी केवळ ठराविक ठिकाणीच कारवाई करून काही दुकानदारांना सूट दिली जात असल्याचं कारवाई झालेल्या भागातील व्यावसायिक तसंच काही नागरिकांनी आरोप केला.
अतिक्रमण काढताय, अतिक्रमण का अर्थ आहे, ही चांगली वस्तुस्थिती आहे, परंतु जिथे खरोखर रोड मोठा आहे तिथे कोणत्याही अतिक्रमण नसताना सुद्धा त्यांनी जे रोडवरून अतिक्रमण काढायचं चाललं आहे, गरीब लोकांचं नुकसान चाललं आहे, त्याचा विचार व्हावा. आणि खास करून मेन रोडवर कित्येक वर्षापासून दुतर्फा दुतर्फा म्हणजे की पब्लिकला चालता येत नाही एवढं अतिक्रमण होतं, तिथे कोणत्याही प्रकारची कारवाईला म्हणावा असं त्यांचा काही जोर दिसत नाही आहे. म्हणजे फक्त जिथं रोड मोठा आहे असं भद्रकाली, तिथे कोणत्याही प्रकारच्या ट्रॅफिकला त्रास होत नाही, परंतु तरीही भद्रकालीमध्ये हा जो त्यांनी प्रयत्न केला आहे तो आम्हाला योग्य वाटत नाही.